नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. भारताचे राष्ट्रगान वंदे मातरम या गीताला आज 150 वर्ष पूर्ण झाली. वंदे मातरम या गीताच्या उदयामागची गाथा ही कोणत्याही युद्धभूमीवर जन्माला आली नव्हती, तर बंकिमचंद्र चट्टोपाध्याय या एका विद्वान व्यक्तीच्या शांत आणि दृढनिश्चयी मनातून या गीताचा जन्म झाला. 150 वर्षापूर्वी म्हणजे 1875 साली याच दिवशी जगद्धात्री पूजेच्या शुभदिनी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे काव्य रचलं. निद्रिस्त भारतीय समाज मनात राष्ट्रभक्तीचं स्फुरण जागवणारं हे काव्य राष्ट्रभक्तीचा अखंड ऊर्जास्त्रोत ठरलं. आजही त्याच्याविषयी तमाम भारतीयांच्या मनात हीच भावना आहे. हा भारतीयांचा षडाक्षरी मंत्र आहे. माते मी तुला वंदन करतो असा त्याचा साधा सरळ अर्थ. पण ही माता साधी सुधी नाहीये. मुलांना अभय देणारी, महिषासुरासारख्या दुष्ट प्रवृत्तींचा नाश करण्याचं सामर्थ्य बाळगणारी दुर्गा आहे. हे अजरामर काव्य ज्याला पुढे गीत होण्याचं भाग्य लाभलं, हे 24 ओळींचं आणि 5 कडव्यांचं आहे. भारताचे थोर सुपुत्र बंकिमचंद्रांनी एका उर्मीतून मातृभूमीविषयीच्या पराकोटीच्या भक्तिभावनेतून त्यांना हे काव्य स्फुरलं. या काव्याविषयी अनेक दंतकथा आहेत. त्यातलीच एक म्हणजे आनंदमठ या कादंबरीत, बंकिमचंद्र यांनी लिहिलेलीच ही कादंबरी आहे. या कादंबरीत वंदे मातरमचा अंतर्भाव झाल्यानंतर या कादंबरीसाठीच हे गीत लिहिलं गेलं असा लोकांचा समज झाला. पण वास्तव तसं नाहीये. बंकिमचंद्रांनी वंदे मातरम लिहिल्यानंतर 5 वर्षांनी म्हणजे 1880 साली आनंदमठ ही कादंबरी लिहिली आणि त्यानंतर या कादंबरीत वंदे मातरमचा अंतर्भाव झाला. खरं म्हणजे वंदे मातरम व्यतिरिक्त बंकिमचंद्रांकडून फारशी काव्यरचना झाली नाही, पण वंदे मातरम या एकाच काव्याने त्यांना कवी म्हणून अत्युच्च स्थानावर नेऊन ठेवलं. या काव्यासंदर्भात एक किस्सा आहे. बंकिमचंद्रांची थोरली मुलगी शरद कुमारी हिने 1890 मध्ये वडिलांना विचारलं की बाबा, वंदे मातरम या गीताला लोक तितकंसं पसंत का करत नाही? त्यावर त्यांनी तिला उलटा प्रश्न विचारला, तुला सुद्धा हे गीत आवडत नाही का? त्यावर ती म्हणाली, तितकंसं नाही. त्यावर बंकिमचंद्र गांभीर्याने म्हणाले की एक दिवस असा येईल की संपूर्ण बंगाल या गीतामुळे पेटून उठेल. आणि झालंही तसंच. पुढच्या 10-20 वर्षातच देशासाठी हे काव्य स्फूर्तिगीत ठरलं. वंगभंग विरोधी आंदोलनामुळे फक्त बंगालमध्येच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात हे काव्य पोहोचलं. साप्ताहिक विवेकने मिलिंद सबनीस लिखित समग्र वंदे मातरम असे 2 खंड प्रकाशित केलेत. मिलिंद सबनीस यांनी अनेक वर्षांच्या अथक परिश्रमातून, अभ्यासातून वंदे मातरमची अधिकाधिक माहिती मिळवत हे ग्रंथ सिद्ध केलेत.
याविषयी त्यांचे अनेक लेख साप्ताहिक विवेकमध्ये प्रकाशित सुद्धा झालेत. आज वंदे मातरमच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त राज्य सरकार विविध सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडात्मक उपक्रम राबवतंय. आज मोठ्या उत्साहात आपण वंदे मातरमची सार्धशती साजरी करतोय. याचं मोठं श्रेय मिलिंद सबनीस यांचं आहे. आज पुन्हा एकदा नव्याने जनमानसात वंदे मातरम हा मंत्र पोहोचवणारे मिलिंद सबनीस काय म्हणतायत, ऐकूया.
नमस्कार. आज 7 नोव्हेंबर, बरोबर 150 वर्षांपूर्वी याच दिवशी कलकत्त्याजवळच्या नैहाटी कांटारपाडा या गावी ऋषी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या अलौकिक प्रतिभेतून वंदे मातरम हे गीत जन्माला आलं. वंदे मातरम म्हणजे काय, तर माते तुला वंदन असो. दोन साधे शब्द, पण या दोन साध्या शब्दांनी इंग्रज सरकारच्या हृदयामध्ये धडकी भरावी, इंग्रज राजसिंहासनाला धक्के बसावेत, असं या दोन शब्दांमध्ये काय आहे? मुळात हे गीत लिहिलं ऋषी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. आपल्याकडे टिळकांना जसं लोकमान्य टिळक म्हणून ओळखलं जातं, तसं बंकिमचंद्रांना ऋषी ही पदवी लागलेली आहे. आणि ऋषी कोणाला म्हणतात? ज्यांचं काव्य अजरामर होतं, वेद वाङ्मय आपल्याला माहीत नाही कोणत्या ऋषींनी लिहिलेलं आहे, पण ते आज अमर आहे वर्षानुवर्ष. तसं ऋषी बंकिमचंद्रांच्या अलौकिक प्रतिभेतून हे गीत जन्माला आलं. वंदे मातरम या दोन शब्दांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास घडवला नव्हे नव्हे तर बदलला. संपूर्ण स्वातंत्र्य लढ्याला या शब्दामुळे एक शस्त्र, शब्दरूपी शस्त्र मिळालं. जसं मराठ्यांच्या आंदोलनामध्ये हर हर महादेव आहे, सत श्री अकाल शिखांचे आहे, जे एकलिंगजी राजपुतांचे आहे, तसं भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक युद्धघोष हवा होता आणि तो युद्धघोष 1905च्या वंगभंग विरोधी आंदोलनाच्या निमित्तानं वंदे मातरम हे शब्द मिळाले. कलकत्त्याच्या टाउन हॉल बाहेर 7 ऑगस्टला 1905 मध्ये ही सभा भरली होती, प्रचंड सभा भरली होती आणि त्यात अचानक कोणीतरी वंदे मातरम अशा घोषणा दिल्या आणि एका पाठोपाठ सागरांच्या लाटाप्रमाणे शब्द उसळायला लागले. अशी घटना श्री अरविंदांनी लिहून ठेवलेली आहे. वंदे मातरम हा युद्धघोष बनला आणि पुढच्या काळात अनेक क्रांतिकारक हाच मंत्र म्हणत अतिशय धैर्याने फासावर चढले. हाच मंत्र जपत अनेक निशस्त्र लोकांनी, असहकार सत्याग्रही चळवळीतल्या लोकांनी हाच मंत्र म्हणत आपल्या हृदयावर, आपल्या छातीवर गोळ्या झेलल्या, लाठीकाठीचे घाव सोसले. हे सगळं सामर्थ्य केवळ वंदे मातरम या शब्दात आहे. आज या शब्दाने जो इतिहास घडवला आहे तो अलौकिक आहे. संपूर्ण जगाच्या इतिहासामध्ये असं कोणतंही गीत आढळणार नाही की त्यांनी देशाचा इतिहासाला एक वेगळं वळण दिलेलं आहे. वंदे मातरम या शब्दाच्या संगीतकारांना, अनेक गायकांनाही मोह पडलेला आहे. 200-225हून अधिक जणांनी भारतीय शास्त्रीय संगीतपासून पॉप संगीतातल्या अनेक लोकांनी हे गीत गायलेलं आहे. या गीताचं पहिलं जाहीर गायन रवींद्रनाथ ठाकूरांनी 1896मध्ये केलं, कलकत्त्याच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात केलं. आणि त्यानंतर विष्णू दिगंबर पलुस्करांपासून आज अजय अतुलपर्यंत, AR रहमानपर्यंत अनेक जणांनी वंदे मातरमचं गायन केलेलं आहे. वंदे मातरम हे शब्द केवळ 150 वर्षच नव्हे, 150 वर्ष तर अमर राहिलेच आहेत, पण याच्यापुढे 150च नाही तर 1500 वर्ष नाही, आणखीन वर्षानुवर्ष हे गीत अमर राहणार आहे आणि आपल्या हृदयात ते कायम राहणार आहे. वंदे मातरम.